नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण मागच्या लेक्चर्समध्ये उत्पादन घटक हे शिकत आलेलो आहोत. उत्पादनाचे महत्त्वाचे चार घटक आहेत, ते म्हणजे श्रम, भूमी, भांडवल आणि संयोजक. हे चार उत्पादनाचे घटक आपण पहिल्या लेक्चर्समध्ये अभ्यासले. त्याच्यानंतर दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं उत्पादन घटकातले जे <clears throat> भूमी हा घटक आहे त्याचे वैशिष्ट्य पाहिले, श्रम, श्रमिकाचे वैशिष्ट्य पाहिले, त्याच्यानंतर आपण भांडवल आणि भांडवलाचे वैशिष्ट्ये पाहिले. आलं लक्षात? अशा प्रकारे आपण प्रत्येक लेक्चरमध्ये सेपरेट सेपरेट असा घटक घेतलेला आहे. बघा, जोपर्यंत आपल्याला इमारत जर बांधायची असेल तर आपल्याला पाया पक्का असणं महत्त्वाचं आहे, बरोबर की नाही? मग त्यासाठी आपल्याला उत्पादनाचे सिद्धांत पुढच्या लेक्चर्समध्ये शिकायचे आहे. मग उत्पादनाचे सिद्धांत शिकायच्या अगोदर आपल्याला उत्पादन म्हणजे काय, उत्पादनासाठी आवश्यक असणारे घटक कोणकोणते आहेत, त्यांचं वैशिष्ट्य काय काय आहे, त्यांचा अभ्यास आपल्याला सुरुवातीला करावा लागणार आहे. यासाठी मी प्रत्येक घटक तुम्हाला सेपरेटली या प्रत्येक लेक्चरमध्ये शिकवत आहे. आणि लक्षात, आजच्या या उत्पादन घटकातला सगळ्यात जो शेवटचा जो पॉईंट आहे किंवा शेवटचा घटक जो आहे तो कोणता आहे, तुमचा संयोजक आहे. आणि लक्षात, कोणता घटक आहे, संयोजक आहे. मग या संयोजक या घटकाविषयी आपल्याला आजच्या या लेक्चर्समध्ये माहिती करून घ्यायची आहे. लेक्चरला सुरू करायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना एकच सांगेल, सर्वांनी या लेक्चरला पूर्ण पाहायचं आहे, स्किप न करता पहा, की जेणेकरून परीक्षेला जर याच्यावरती प्रश्न विचारला गेला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारे न अडखळता किंवा न कोणता काही संकोच करता व्यवस्थितरित्या तुम्हाला त्याचं उत्तर देता येईल याकरता. आलं लक्षात? आणि दुसरं एक कारण, स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला संकुचित प्रश्नावली नसते, तर तो प्रश्न हा तुमचा ब्रॉड क्वेश्चन असतो. उत्तर जरी संकुचित असलं तरी प्रश्न मात्र ब्रॉड विचारले जातात. म्हणून जर आपण सविस्तर एखाद्या घटकाचा अभ्यास केलेला राहिला तर आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. खास करून जे नेट सेटचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की भरपूर वेळा याच्यावरती प्रश्न विचारले जातात. भांडवल असो, संयोजक असो, श्रमिक असो, कोणतेही घटक असो, उत्पादनाचे कोणतेही घटक असो, त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. ह्या घटकांचा जर सविस्तर अभ्यास असेल तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर चुकणार नाही. नुसतं प्रश्न वाचायचं आणि उत्तर द्यायचं, पाहायला गेलं तर हे सोपे घटक वाटतात, परंतु जेव्हा तिथं प्रश्नाची जी काठिण्य पातळी असते ती कशी असते, तुमची कठीण असते थोडीशी. म्हणून प्रश्न समजून त्याचं उत्तर लिहिणं त्याला महत्त्व जास्त असतं तिथं. आलं लक्षात? म्हणून आपण आजच्या या लेक्चर्समध्ये काय बघत आहोत, उत्पादनाचे घटक. आपण प्रत्येक लेक्चरमध्ये सविस्तर सविस्तर लेक्चर, काही लेक्चर आपण एम सी क्यूचे पॅटर्नचे असे सुद्धा ठेवलेले आहेत. म्हणून सर्व विद्यार्थी मित्रांनी ते लेक्चर्स पाहायचे आहे. आपलं Economic Study या चॅनलवरती मी सर्व लेक्चर्स तुमचे टाकत आलेली आहे. त्याचबरोबर जे टी ई टीचे विद्यार्थी आहेत त्यांचे सुद्धा लेक्चर्स मी टाकलेले आहे. मध्ये एक दोन दिवस थोडासा गॅप गेला, परंतु जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त मी टाकण्याचा प्रयत्न करत आहे. आलं लक्षात तुम्हाला?
चला, अधिक वेळ न वाया घालता आपण आजच्या या लेक्चरला सुरुवात करायचं. उत्पादन घटकातला हा आपला शेवटचा घटक आहे, तो म्हणजे आहे संयोजक. कोणता घटक आहे? संयोजक आणि त्याचे वैशिष्ट्ये. आता संयोजकाचे कार्य काय आहे की संयोजक हा घटक उत्पादन घटकांमधला सर्वात महत्त्वाचा घटक आहे. कोणता घटक आहे? महत्त्वाचा घटक आहे. कारण की एखाद्या वस्तूची निर्मिती करायची आहे, काय सांगते मी नीट लक्ष द्या. एखाद्या वस्तूची निर्मिती करायची आहे त्यासाठी आवश्यक घटक असतात श्रम, भूमी, श्रम, भूमी, भांडवल. या तिघा घटकांना एकत्र करून त्यांना त्यांचा मोबदला देऊन त्या घटकांना त्या घटकांची जुळवाजुळव करून एखाद्या वस्तूची निर्मिती करण्याचे कार्य जो व्यक्ती करतो त्याला म्हटलं जातं संयोजक. आलं लक्षात? म्हणून संयोजकाची भूमिका उत्पादन कार्यामध्ये सर्वात महत्त्वाची असते. समजते मी काय बोलते? बघा, एखाद्या वस्तूची निर्मिती करायची, समजा एखाद्या वस्तूची कापडाची निर्मिती करायची, मग कापडाची निर्मिती जर करायची आहे तर त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे संयोजकाला? लगेच संयोजक एखाद्या वस्तूचं उत्पादन घेऊ शकतो का? नाही. त्याला काय करावं लागेल? पहिले उत्पादन घटकांची जुळवाजुळव करावी लागेल. मग कोणकोणते घटक? मग श्रमिक, भूमी आणि भांडवल हे सर्वात महत्त्वाचे जे घटक आहेत त्यांची तो जुळवाजुळव करून त्यांना त्यांचा मोबदला सुद्धा त्याला देणं गरजेचं आहे. कारण की त्याला माहिती आहे जोपर्यंत आपण त्यांचा मोबदला देणार नाही तोपर्यंत ते आपल्यासाठी कार्य करणार नाही. येतं लक्षात? मग त्यांना त्यांचा मोबदला द्यावा लागतो. मग संयोजकाला या सर्व घटक एकत्र करून एखाद्या वस्तूची निर्मिती करायची असते. मग त्या वस्तूची निर्मिती कशी करायची, किती प्रमाणात करायची, आलं लक्षात? कुठल्या बाजारामध्ये करायची, बाजारात कोणत्या वस्तूला मागणी आहे, या सगळ्या घटकांचा अभ्यास त्याला सुरुवातीला करणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, उत्पादनाच्या घटकांमधला संयोजक हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. भरपूर वेळा या संयोजकाला नफा होतोच, कधी होत नाही. का सांगते मी, संयोजकाला एखाद वेळेस नफा होतोच, एखाद वेळेस होत नाही. तो उत्पादनामध्ये काय स्वीकारत असतो, मग तो धोका स्वीकारत असतो. काय करत असतो? धोका स्वीकारतो. धोका स्वीकारल्याशिवाय त्याला वस्तूचं उत्पादन घेता येत नाही. एखाद्या जो जोखीम घेतल्याशिवाय कोणताही उत्पादन करता असतो, कोणताही व्यापारी असो, तो व्यापारामध्ये जेव्हा धोका स्वीकारतो नफा होईलच किंवा होणार नाही, झाला तरी कमी होईल, एखाद वेळेस जास्तही होऊन जाईल, असंही असतं. म्हणजेच काय, उत्पादनामध्ये जोपर्यंत संयोजक धोका स्वीकारत नाही तोपर्यंत त्याला नफा प्राप्त होत नाही. एखाद वेळेस त्याला तोटाही मात्र सहन करावा लागत असतो. येतं लक्षात तुम्हाला? तर आता आपल्याला काय बघायचे, तर आपल्याला बघायचे <clears throat> आपण उत्पादक किंवा उत्पादनाचा घटक संयोजक. संयोजक आपण बघितला, संयोगाच्या संयोग संयोजकाला काय काम करावं लागतं किंवा संयोजकाची भूमिका का महत्त्वाची आहे. उत्पादन घटकामधले सर्वात महत्त्वाचा तो घटक आहे, कारण की तो काय करतो, बाकीचे जे घटक आहे श्रम, भूमी, भांडवल या सगळ्या घटकांची जुळवाजुळव करून तो काय करत असतो, वस्तूचं उत्पादन घेत असतो. येतं लक्षात तुम्हाला? आता बघा, उत्पादन घटकांची जुळवाजुळव करून वस्तूची निर्मिती करण्यासाठी ज्या व्यक्तीला प्रयत्न करावा लागतो किंवा ज्याला जोखीम स्वीकारावी लागते तो व्यक्ती म्हणजेच काय असतो, तुमचा संयोजक असतो. काय असतो? संयोजक असतो. वस्तूची निर्मिती करण्यासाठी उत्पादन घटकांची जुळवाजुळव करून ती जोखीम स्वीकारून वस्तूची जो निर्मिती करतो त्याला म्हटलं जातं संयोजक. आलं लक्षात? मग संयोजकाला काय स्वीकारावं लागतं? जोखीम स्वीकारावं लागते. एखाद वेळेस त्याला नफा होतो, एखाद वेळेस त्याला होत नाही. येते लक्षात तुम्हाला? आता काय बघायचं आपल्याला? संयोजकाची वैशिष्ट्य बघायची. संयोजक बघितलं आपण, आता काय बघायचे आपल्याला? संयोजकाची वैशिष्ट्य बघायची. आलं लक्षात? तर पहिला घटक काय आहे संयोजकाच्या वैशिष्ट्याचा? तर पहिला आहे धोका पत्करण्याची तयारी. आलं लक्षात? धोका पत्करण्याची तयारी हे प्रत्येक संयोजकाचं सर्वात महत्त्वाचं कार्य आहे. जोही संयोजक असेल, व्यापारी असेल किंवा एखाद्या कंपनीचा मालक असेल किंवा त्याने ठेवलेला एखादा मॅनेजर असेल, त्या प्रत्येक मॅनेजरला किंवा प्रत्येक संयोजकाला किंवा त्याला व्यवस्थापकही म्हटलं जातं, त्या व्यवस्थापकाला काय करावं लागतं? आज आपल्याला कोणत्या वस्तूची निर्मिती करायची आहे? सर्वात पहिलं त्याच्या डोक्यात काय असतं की कोणत्या वस्तूची निर्मिती करायची, तर बाजारामध्ये नक्की कोणत्या वस्तूची मागणी आहे, किती प्रमाणात वस्तूची निर्मिती करायची, श्रमिकांना कोणतं कोणतं काम लावायचं आहे, भूमीचा वापर नक्की कशासाठी करायचा आहे, त्याचबरोबर <clears throat> भांडवल किती प्रमाणात वापरायचं आहे, यंत्रसामग्रीचा वापर करून कोणती यंत्रसामग्री कुठे लावायची, या सगळ्या गोष्टींचा वापर करून तो काय करतो, वस्तूची निर्मिती करतो. निर्मिती केल्यानंतर ती बाजारात विकायला गेल्यानंतर ती आज विकली जाईल का नाही, हा नफा सॉरी हा ही जोखीम सुद्धा त्याला काय करावं लागते, स्वीकारावी लागते. संपूर्ण बाजाराचा त्याला सुरुवातीला अभ्यास करावा लागत असतो. बाजारात नक्की कोणत्या वस्तूंना मागणी आहे त्याच वस्तूची निर्मिती जर त्याने वस्तूची निर्मिती केली तर त्याला मोठ्या प्रमाणात फायदा होतो. जर नाही केली तर एखाद वेळेस त्याला जोखीमही स्वीकारावा लागतो, तोटाही स्वीकारावा लागत असतो. येत्या लक्षात तुम्हाला? म्हणून भा भा उत्पादन घटकामधला हा सर्वात महत्त्वाचा घटक मानला जातो की संयोजकाला काय स्वीकारावा लागतो, पत्करावा लागतो, तो त्याला धोका पत्करावा लागतो. लक्षात? धोक्याशिवाय एखाद्या वस्तूची निर् सॉरी धोक्याशिवाय त्याला बाजारामध्ये नफाही होऊ शकत नाही आणि तोटाही होऊ होऊ शकत नाही. आलं लक्षात? प्रत्येक उत्पादकाला बाजारामध्ये, बाजार हा एक प्रकारचा कसा असतो, सट्टेबाजीचा असतो. एखाद वेळेस जिंकलं जिंकतोही माणूस भरपूर वेळा आणि एखाद वेळेस हारतो. एखाद वेळेस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वस्तूची विक्री होऊन जाते, एखाद टायमाला बाजारामध्ये वस्तूची विक्री होत सुद्धा नाही. आलं लक्षात? म्हणून प्रत्येक संयोजकाला काय त्याच्यामध्ये हा गुण असला पाहिजे, धोका पत्करण्याचा गुण असला पाहिजे. धोका पत्करल्याशिवाय त्या व्यापाऱ्याला किंवा त्या उत्पादकाला नफा होत नाही किंवा त्या संयोजकाला नफा होत नाही. समजतंय तुम्हाला? पुढचा पॉईंट आहे स्पर्धा शक्ती. आता बाजारामध्ये फक्त त्या संयोजकाची वस्तू विकायला असते का? नाही. बाजारामध्ये असे असंख्य वस्तू असतात, असंख्य व्यापारी असतात, त्या आपल्या वस्तू त्या बाजारामध्ये विकायला आणत असतात. एकसारख्या वस्तूंची निर्मिती करणारे अनेक संयोजक असतात, अनेक व्यापारी असतात. मग या एवढ्या बाजारामध्ये आपली वस्तू कशी श्रेष्ठ आहे किंवा आपली वस्तू कशी विकली जाईल याच्याकडे कल कोणाचा असतो? संयोजकाचा असतो. मग त्याच्यासाठी तो काय करतो, त्या वस्तूमध्ये त्या स्पर्धाशक्ती निर्माण करतो किंवा त्या वस्तूमध्ये असं काही डिझाईन करतो की इतर वस्तूंपैकी आपली वस्तू कशी बाजारात विकली जाईल. येत्या लक्षात? स्पर्धा शक्तीमध्ये टिकण्यासाठी संयोजकाला एक लक्षात घ्यावं लागतं, जी वस्तू आपण निर्मिती करणार आहे असे अनेक व्यापारी आहेत, मग या अनेक व्यापाऱ्यांपैकी आपली वस्तू बाजारात कशी विकली जाईल याच्याकडे त्याचे लक्ष असतं आणि या स्पर्धा शक्तीमध्ये आपली वस्तू कशी टिकून राहील हे सर्वात महत्त्वाचा गुण त्याच्यामध्ये असला पाहिजे. कोणामध्ये? संयोजकामध्ये. समजते तुम्हाला? पुढचा पॉईंट बघू आपण. बघा पुढचं काय आहे, नेतृत्व गुण असतो. प्रत्येक संयोजक हा कसा असतो? कुशल असतो, हुशार असतो, त्याच्यामध्ये नेतृत्व गुण असलं पाहिजे. नेतृत्व गुण म्हणजे काय? बाजारामध्ये आपल्या वस्तूचं वर्चस्व कसं निर्माण करता येईल, बाजारामध्ये आपल्या वस्तूचं वर्चस्व कसं निर्माण करता येईल, बाजाराचा संपूर्ण अभ्यास त्याला करावा लागत असतो. म्हणजे संपूर्ण अभ्यास म्हणजे नक्की बाजारामध्ये कोणकोणत्या प्रकारचे ग्राहक येतात, श्रीमंत ग्राहक येतात, गरीब ग्राहक येतात का मध्यमवर्गीय येतात, नक्की ती वस्तूची किंमत कशी ठेवावी लागणार आहे, बरोबर. हा संपूर्ण अभ्यास करून त्याचबरोबर आपली वस्तू बाजारामध्ये कुठे टिकाऊ जाऊ शकते, ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये का परदेशामध्ये आपली वस्तू विकायला जाऊ शकते, म्हणजे परदेश किंवा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपली वस्तू विकली जाऊ शकते, या संपूर्ण याचा अभ्यास त्याला करणं गरजेचं असतं. म्हणजेच काय, बाजारामध्ये आपल्या वस्तूचं नेतृत्व टिकवता आलं पाहिजे आणि स्वतःचंही नेतृत्व टिकवता आलं पाहिजे. संपूर्ण कामगारांना आज कोणतं काम लावायचं आहे, कामगारांकडून काम करून घेण्याचा एक गुण त्यांच्यामध्ये असला पाहिजे. नुसतं एखाद्या नाही कार्य कर काम हे करते कर असं राग राग करून त्यांना होणार नाही, कारण की रोजच्या रोज त्यांना त्या कामगारांसोबत राहून यंत्रसामग्रीचा वापर करून वस्तूंची मोठमोठ्या प्रमाणात निर्मिती करणे म्हणजे त्यांच्यामध्ये नेतृत्व गुण असलं पाहिजे. सगळ्यांवरती नेतृत्व करण्याचा गुण त्याच्यामध्ये संयोजकामध्ये असलं पाहिजे. हा एक सर्वात महत्त्वाचा पॉईंट त्याच्यामध्ये किंवा हे एक वैशिष्ट्य त्याचं सांगितलं जातं की प्रत्येक संयोजकामध्ये नेतृत्व हा गुण असला पाहिजे. समजतंय तुम्हाला? पुढचा पॉईंट बघू आपण. बघा, निर्णय घेण्याची पात्रता असायला पाहिजे. प्रत्येक संयोजकामध्ये कोणता गुण असला पाहिजे की त्याच्यामध्ये निर्णय घेण्याची पात्रता असायला पाहिजे. एखाद वेळेस अचानक प्रमाणे समजा श्रमिकांची संख्या कमी असली आणि त्यावेळी जास्त उत्पादन घ्यायचं आहे तर मग निर्णय घेण्याची क्षमता त्याच्यामध्ये असली पाहिजे की आपलं आता उत्पादन कसं वाढवता येईल, किंवा बाजारामध्ये आता मागणी तर दुसऱ्या वस्तूंना झालेली आहे, आपण दुसऱ्या वस्तूचं निर्मिती घेतो आहे, मग आता अचानक प्रमाणे आपल्याला निर्मिती एखाद्या वस्तूंचं प्रोडक्शन वाढवायचं तर कशा प्रमाणात वाढवता येईल, किंवा लगेच एखाद्या वस्तूच्या याच्यातून म्हणतात ना, समजा एखादा माल खराब झाला आणि तरी लगेच आजच्या आज आपल्याला ऑर्डर पूर्ण करायची, मग त्यावेळेस तो माल जो आहे तो माल किंवा तो खराब झालेला माल तो न वेस्टेज जाता त्याचाच वापर करून दुसऱ्या मालाची निर्मिती कशी करता येईल किंवा लवकरात लवकर एखादी ऑर्डर कशी पूर्ण करता येईल, हा गुण त्याच्यामध्ये असला पाहिजे. कोणामध्ये? संयोजकामध्ये तो असला पाहिजे. म्हणजेच काय तर निर्णय घेण्याची एखाद वेळेस बाजारामध्ये निर्णय घेण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. बाजारामध्ये त्वरित एखाद्या की एखादे भाव लगेच वाढतात किंवा लगेच कमी होतात, मग निर्णय घेण्याची त्याच्यामध्ये क्षमता असली पाहिजे की आपली बाजारात नक्की वस्तू आज विकायला पाहिजे का नाही पाहिजे, किंवा कधी आपल्या मालाला मागणी मिळू शकते ही अशी, किंवा संपूर्ण बाजाराची किंवा जर समजा कामगारा कामगारांमध्ये जर युनियन जर वगैरे असेल किंवा त्यांच्यामध्ये जर काही भांडण झालं तर त्यावेळेस ते कामा त्याचा परिणाम कामावरती होतो, बरोबर की नाही. मग कामावरती त्याचा परिणाम व्हायला नको यासाठी त्वरित निर्णय त्याला घेता यायला पाहिजे की जो कामगारांच्या हिताने सुद्धा होईल आणि व्याप उद्योजकाच्या किंवा उद्योगाच्या हिताने सुद्धा असू शकतो. अशा वेळी त्याला खंबीरपणे नेतृत्व करता आलं पाहिजे किंवा निर्णय घेता आला पाहिजे, असा गुण त्याच्यामध्ये असला पाहिजे. प्रत्येक संयोजकामध्ये तो गुण असणं गरजेचं असतं, तेव्हाच त्याला व्यापार चांगल्या प्रकारे चालवता येत असतो. आलं लक्षात? ही एक पात्रता त्याच्यामध्ये असली पाहिजे, निर्णय घेण्याची पात्रता. ज्यावेळी त्वरित निर्णय घ्यावे लागतात त्यावेळेस त्याने न डगमगता लगेच त्याच्या कुशल याच्या विचारांनी त्याने आपला कामामध्ये तत्परता दाखवून निर्णय घेणं गरजेचं असतं. आलं लक्षात? पुढचं आहे नवनाविन्य शोधण्याची तयारी. बाजारामध्ये नक्की कोणकोणत्या वस्तूला मागणी आहे. नाविन्य परंपरागत पद्धती नाही तर आता आधुनिक पद्धत आलेली आहे. लोक कोणत्या वस्तूंना मागणी करत आहे, आता सण सरावळ चालू आहे तर नक्की कोणत्या वस्तूंना मागणी केली जाईल किंवा नाविन्य काय असणार आहे, यावेळेस बाजारामध्ये कशा कशा प्रकारच्या वस्तू येणार आहे किंवा आपली वस्तू इतरांपेक्षा कशी श्रेष्ठ आहे, कशी चांगल्या प्रकारे अजून बनवता येईल, नवनावी नाविन्य त्याच्यामध्ये गुण असला पाहिजे. आलं लक्षात तुम्हाला? म्हणजेच काय, प्रत्येक वस्तूमध्ये जीव ओतून चांगल्या प्रकारची वस्तू कशी इतरांपेक्षा आपली वस्तू वेगळी कशी बनवली जाईल आणि ती बाजारात कशी विकली जाईल, जास्तीत जास्त नफा कसा प्राप्त होईल, हे असं नाविन्याचा गुण त्यांच्यामध्ये असला पाहिजे. प्रत्येक संयोजकामध्ये हा नाविन्याचा गुण म्हणजे नवनवीन योजना, नवनवीन कल्पना त्याच्या डोक्यात आल्या पाहिजे की एखाद्या वस्तूची निर्मिती त्याच त्याच प्रकारची वस्तू जर आपण निर्माण केली तर लोक खरेदी करायला तयार होणार नाही. परंतु त्याच्यामध्ये जर आपण डिझाईन टाकण्याचा प्रयत्न, बघा आता कपड्यांची व्हरायटी आपण बघतो, भरमसाठ व्हरायटीज आहेत, बरोबर की नाही? मग आता त्याच्यामध्ये बघा अशी क्वालिटी देणं किंवा त्याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळ्या प्रकारची देणं किंवा त्याच्यामध्ये असं कलर कॉम्बिनेशन असेल, हे असं वेगवेगळ्या प्रकारचं काही दिलं तर जास्तीत जास्त बाजारामध्ये वस्तूला मागणी असते किंवा कपड्यांना किंवा साड्यांना मागणी असते. आलं लक्षात? आता नवरात्रीचा उत्सव चालू होता तर तेव्हा त्याच्यामध्ये कसं केलं की नऊ प्रकारच्या लेडीज हे करतात. मग ह्या प्रकारच्या नक्की कोणकोणत्या वस्तूला कलर्सला मागणी राहील, त्याचबरोबर डिझाईन कशी असली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा किंवा या कल्पनांचा शक्ती त्याच्यामध्ये असली पाहिजे. बाजारामध्ये नक्की ग्राहक कोणत्या वस्तूला मागणी करतात किंवा कोणतं लेटेस्ट फॅशन चालू आहे त्या फॅशनचा, त्या जाहिरातीचा त्या त्याला संपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. आलं लक्षात तुम्हाला? हा संयोजकामध्ये हा सुद्धा गुण असणं महत्त्वाचा आहे. नाविन्य, नवनवीन कल्पना करून वस्तूमध्ये तो ती निर्मिती करावी, वस्तूची तशी निर्मिती करावी आणि त्याचा वापर काय नफ्याच्या स्वरूपात, म्हणजे ती वस्तू बाजारात विकून जास्तीत जास्त नफा प्राप्त करता येईल या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. कोणी? संयोजकाने. हे एक वैशिष्ट्य त्याच्यामध्ये असलं पाहिजे. प्रत्येक संयोजकामध्ये हे वैशिष्ट्य आपल्याला दिसून येतं की नवनवीन कल्पना कशा प्रा तयार करायच्या किंवा नवनवीन वस्तूंची निर्मिती कशी करायची, आलं लक्षात? वस्तूमध्ये नव नाविन्यता कशी आणायची, हा संपूर्ण गुण त्याच्यामध्ये असला पाहिजे किंवा असतोच प्रत्येक संयोजकामध्ये. आलं लक्षात? शेवटचा पॉईंट आहे याच्यातला, संयोजकाचा संयोजकाचा मोबदला अनिश्चित असतो. पहिलेच सुरुवातीला मी सांगितलं तुम्हाला, संयोजकाचा नफा हा कसा असतो, अनिश्चित असतो. कधी कधी त्याला बाजारामध्ये वस्तू विकल्यावरती नफा सुद्धा प्राप्त होतो, कधी कधी त्याला तोटा सुद्धा सहन करावा लागत असतो. आले लक्षात? म्हणजेच काय, त्याचा नफा कसा असतो? अनिश्चित असतो. झाला तर एकदम भरमसाठ फायदा सुद्धा होईल, कधी कमी होईल नाही तर कधी होणारच नाही. आलं लक्षात? बाजारामध्ये एकच प्रकारच्या अनेक लोक किंवा अनेक व्यापारी बाजारामध्ये वस्तू विकायला आणत असतात. एखाद वेळेस ग्राहकांवरती आपल्या वस्तूंचा प्रभाव पडतो, नाही तर मग दुसऱ्याही वस्तूंचा प्रभाव पडतो, बरोबर आहे की नाही? म्हणजेच काय, एखाद वेळेस फायदाही होतो, एखाद वेळेस तोटाही होतो किंवा मध्यम प्रकारचा हे होतो. आलं लक्षात? म्हणजे फायदा किंवा तोटा असे दोन्ही प्रकारे कोणतेही हे होऊ शकते. आलं लक्षात? म्हणून सांगितलं जातं की संयोजकाला कधी नफाही होतो, कधी तोटाही होतो. म्हणजे त्याचा काय सांगता येईल आपल्याला, त्याचा जो मोबदला आहे हा कशा स्वरूपाचा असतो? अनिश्चित स्वरूपाचा असतो. कशा स्वरूपाचा असतो? अनिश्चित स्वरूपाचा असतो. जसं श्रमिकाचं वेतन ठरलेलं राहतं, भांडवलाचं ठरलेलं राहतं किंवा भूमीचं ठरलेलं राहतो खंड, त्यांचा कसं मोबदला निश्चित ठरलेला राहतो, परंतु संयोजकाचा मोबदला निश्चित ठरलेला जात नाही. संयोजकाला कधी नफाही होऊन जातो किंवा त्याला कधी तोटाही सहन करावा लागत असतो. येतं लक्षात तुम्हाला? अशा प्रकारे आपण आजच्या लेक्चर्समध्ये उत्पादन घटक आणि उत्पादन घटकांचा जे शे-, शेवटचा वैशिष्ट्य जो, शेवटचा जो घटक होतो उत्पादन घटकातला संयोजक हा घटक हा अभ्यासला, त्याची वैशिष्ट्ये आपण आजच्या या लेक्चर्समध्ये अभ्यासले. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. पुढच्या याच्यामध्ये आपण उत्पादनाच्या वेगवेगळ्या संकल्पना शिकणार आहोत. परीक्षेच्या दृष्टीने त्या संकल्पना सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी हा लेक्चर्स पाहायचा आहे, स्किप न करता पहा की जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल. आलं लक्षात? भेटूया पुढच्या लेक्चर्समध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.